आदिवासी कारखाना चालू झालाच पाहिजे. नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे या सावरकर.
डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठी शेतकरी व कामगार रास्ता रोको आंदोलन. डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना तात्काळ सुरू करण्याच्या मागणीसाठी आज एक सप्टेंबर सोमवार शेतकरी व कामगार मोठ्या संख्येने एकत्र आले. चेअरमन भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली. यावर्षीचा गाळप हंगाम सुरू करण्याची जबाबदारी शासनाने द्वारकाधीश साखर कारखान्याला दिली आहे. मात्र शासनाकडून वारंवार पाठपुरावा करूनही आणि पत्रकार परिषद घेऊनही द्वारकाधीश कारखान्याकडून ठोस अहवाल हालचाली न झाल्याने शेतकरी संतप्त झाले. चेअरमन भरतभाऊ गावित यांनी प्रशासनावर टीका करताना सांगितले की प्रशासन केवळ आश्वासने देत आहे, पण प्रत्यक्षात काहीच होत नाही. जोपर्यंत कारखाना सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून हटणार नाही. यानंतर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून समजूत घातली. परिणामी रास्ता रोको मागे घेण्यास शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयाकडे मोर्चा वळवला. मुसळधार पावसात तहसील कार्यालयासमोर मंडप टाकून एकदिवसीय उपोषण सुरू करण्यात आले. या आंदोलनात chairman Bharat Gavit, vice chairman Jagan Kokani, Raoji Wadbi, Bakaram Gavit, Harish Gavit, Ramesh Gavit, Devram Gavit, Laxman Kokani, Sheetal Thakare, Jaywant Jadhav, नगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेता नरेंद्र नगराडे, मनोहर नगराडे, जैनू गावित आदींसह शेतकरी व कारखान्याचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवापूर तालुक्यामधले माझे शेतकरी बांधव, आदिवासी सहकारी कारखान्याचे डायरेक्टर बंधू आणि कर्मचारी, शेतकरी बंधूंनो, दोन हजार पंचवीस सव्वीसचा गळीत हंगाम चालू झाला पाहिजे. या अनुषंगाने आपण वेळोवेळी द्वारकाधीश कारखान्याचे कार्यकारी संचालक सचिन सावंत साहेब, कैलास सावंत साहेब, त्यांचे एम डी भालेराव साहेब, शेतकी अधिकारी करपे साहेब यांना वेळोवेळी पत्रव्यवहार आपण केला की दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आपण गळीत हंगाम चालू केला नाही तरी यावेळेस ए महाराज हे बहा चोवीस पंचवीसचा चालू झाला नाही तर पंचवीस सव्वीसचा सुद्धा हा गळीत हंगाम तुम्हाला चालू करावा लागेल. त्याच्यासाठी आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक बंधू, आम्ही या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्याकडे गेलो, त्यांना विनंती केली आणि महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील साहेब यांच्याकडे सुद्धा आम्ही गेलो आणि त्यांनी संयुक्तरित्या साखर आयुक्त यांची मीटिंग लावली आणि त्या मीटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की लवकरात लवकर आदिवासी सहकारी साखर कारखाना हा चालला पाहिजे. आणि अजितदादांनी तर या शब्दात सांगितलं की महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाचा एकमेव कारखाना आहे आणि आयुक्त साहेब हा कुठल्याही परिस्थितीमध्ये चालला पाहिजे. संचालक मंडळ हे आपलं आहे आणि संचालक मंडळ सर्वतोपरी मदत हे तुम्हाला करेल, पण हा कारखाना तुम्ही लवकरात लवकर त्या द्वारकाधीश कारखान्यावाले जे सावंत साहेब आहेत त्यांच्याशी मीटिंग करून लवकरात लवकर चालू करा. आणि त्या अनुषंगाने आम्ही सुद्धा साखर आयुक्तांना पत्र दिलं होतं आणि साखर आयुक्तांनी त्या पद्धतीने ही पुण्यामध्ये मीटिंग घेतली होती आणि त्या पुण्याच्या मीटिंगमध्ये सुद्धा डायरेक्टर साहेब हे सगळे होते आणि त्या ठिकाणी कारखान्याचे प्रतिनिधी सावंत साहेब आले होते आणि त्यांच्यासमोरच हा सगळा विषय झाला. त्यांनीही त्या ठिकाणी सांगितलं की हा कारखाना लवकरात लवकर चालू करा, तर त्यांनी सुद्धा सांगितलं की हो आम्ही नक्कीच प्रयत्न करू. पण आजपर्यंत जवळजवळ एक महिना झाला आणि कारखाना कुठलीही हालचाल आम्हाला दिसून आली नाही. म्हणून आम्ही वेळोवेळी शासनालाही पत्रव्यवहार केला. या नंदुरबार जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक, माननीय तहसीलदार साहेब, माननीय पी आय यांनाही आम्ही निवेदन दिलं की जर हा कारखाना लवकरात लवकर याच्या ज्या तोड संदर्भात शेतकऱ्यांची मीटिंग किंवा कर्मचाऱ्यांची चालू करण्यासंदर्भात साफसफाईची मीटिंग ही चालू झाली पाहिजे, या संदर्भात लवकरात लवकर मीटिंग घ्या. पण आजपर्यंत द्वारकाधीश कारखान्याने कुठलीही मीटिंग न घेता मनमानी चाललेली आहे आणि नाईलाज असतो आम्हाला शेवटी शेतकरी बांधवांसाठी रस्त्यावर उतरावं लागलं. आणि आज सप्टेंबर महिन्याचा हा पहिला दिवस, एक सप्टेंबरला आम्ही सांगितलं की जर चालू नाही झालं तर आम्ही रस्ता रोको करू आणि तहसील ऑफिस समोर जोपर्यंत कारखाना चालू होणार नाही तोपर्यंत शेतकरी बांधव, संचालक मंडळ आणि कर्मचारी आम्ही सर्वजण एकत्रितरित्या हे बेमुद बेमुदत आंदोलन करू असं ठरवलं आणि त्याप्रमाणे आज आम्ही महामार्गावरती रस्ता रोकोसुद्धा केला. तो सुद्धा त्या ठिकाणी असंख्य आमचे कर्मचारी बांधव, शेतकरी बांधव आणि सर्व संचालक मंडळ त्या ठिकाणी होतं. आणि आज तहसील ऑफिससमोर सुद्धा आम्ही बसलेलो आहोत आणि आमची शासनाला तीच विनंती आहे की शासनाने लवकरात लवकर हा द्वारकाधीश कारखान्याला सांगून हा कारखाना चालू केला गेला पाहिजे, कारण हा आदिवासी सहकारी साखर कारखाना आहे आणि या कारखान्याला जेवढे सभासद आहेत शंभर टक्के सभासद हे आदिवासी सभासद आहेत आणि त्यांचा ऊस हा या कारखान्याला येत असतो. मागच्या वर्षीही हा गळीत हंगाम न झाल्यामुळे बऱ्याचशा आमच्या शेतकरी बांधवांना ऊस हा आमच्या गुराळ्याला द्यावा लागला. म्हणजे वर्षभर आम्ही मेहनत करायची आणि गुराळावाल्याला स्वस्तामध्ये आम्हाला ऊस द्यावा लागायचं. कुठंतरी आमच्यावर अन्याय हा द्वारकाधीश कारखाना करत आहे आणि आमच्या शेतकरी बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी पुनश्च आम्ही हे सगळं पाऊल उचललं. शेवटी आम्हाला हे पाऊल उचलायचं नव्हतं, पण त्यांच्या आडमोठी धोरणामुळे हा आम्हाला नाईलाजास्तव हे धोरण अवलंब अवलंब करावा लागला. आणि जर अजूनही त्यांनी या गोष्टीकडे जर लक्ष नाही दिलं तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन होईल हे या निमित्ताने सांगतो. द्वारकाधीश कारखान्याने मागच्या वर्षीसुद्धा या भागातनं ऊस नेला होता, पण जर या वर्षी आदिवासी कारखाना जर चालू झाला नाही तर द्वारकाधीशची ठोकू मधलं हे द्वारकाधीशला आम्ही जाऊ देणार नाही, ही आमची ठाम भूमिका आहे. जे बिचारे कर्मचारी चालवण्याचा प्रयत्न केला, कर्मचाऱ्यांकडनं कुठली तरी आडमोठी धोरणामुळे कर्मचाऱ्यांचा निम्म्यावर पगार आणून टाकला. जे बिचारे हंगामी कर्मचारी होते त्यांना तर त्यांनी बंदच करून टाकलं. आज आमच्या आदिवासी कर्मचाऱ्यांची आणि तिथं त्यांचं उत्पादनाची साधनं जास्त आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथे इथे कारखान्याला न्यायचा आणि तिकडनं ते इथेनॉल तयार करायचं आणि व्यापारी दृष्टिकोनातनं त्यांना डी डी सी बँक जी जिल्हा मध्यवर्ती बँक आहे त्यांना सुद्धा पत्रव्यवहार केला, त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली, त्यांच्याकडनं सुद्धा मा मार्ग मार्गदर्शन आम्ही बा पुरेशी पैशाची सामग्री आमच्याकडं नाही, जर आम्हाला पैसा उपलब्ध करायचा असेल तर हा आदिवासी कारखाना हा आम्हाला गहाण ठेवावा लागेल. आदिवासी सहकारी साखर कारखाना चालू झाला पाहिजे यासाठी सर्व संचालक मंडळ, शेतकरी बांधव आणि कर्मचारी एकत्रितरित्या आम्ही आंदोलन केलं, रस्ता रोको केला आणि धरणे आंदोलन करत आहोत. वेळोवेळी शासनाचा आम्ही पाठपुरावा केला, शासनाने सुद्धा त्यांना समज दिली, पण अजूनपर्यंत आदिवासी कारखाना हा द्वारकाधीश कारखान्याकडनं चालू करत नाही. कुठंतरी आडमोठी धोरण घेऊन त्यांनी हा कारखाना बंद ठेवलेला आहे. आमची विनंती त्यांना आहे की हा शेतकऱ्यांचा कारखाना आहे, आदिवासींचा कारखाना आहे, तो चालू झालाच पाहिजे. यासाठी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी संयुक्तरित्या बैठक लावली, आयुक्तांना बोलवलं. त्या ठिकाणी सगळे अधिकारी होते आणि त्यांना सांगितलं की द्वारकाधीश कारखान्याला सांगा आणि हा कारखाना चालू करायला लावा, आदिवासी समाजाचा एकमेव महाराष्ट्रातला कारखाना आहे, असं हे महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री अजितदादांनी सांगितलं आणि त्या पद्धतीने हालचाली झाल्या. त्यांना पुण्याला बोलवण्यात आलं, संचालक मंडळ त्या ठिकाणी गेलं, संयुक्तरित्या मिटिंग झाली आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की हो मी कारखाना चालू करतो, पण अद्यापपर्यंत हा कारखाना चालू झाला नाही. त्यांनी एकमेव धोरण ठेवलेलं आहे की आम्हाला आ, आमच्याकडं पैसा नाही, आमची कुवत नाही, आमच्याकडं कुवत नसल्यामुळे आम्ही हा कारखाना चालवण्यासाठी सक्षम नाही आहोत, म्हणून हे ते कारखाना चालू करत नाही. पण त्यांना फक्त कुठंतरी आदिवासींची पिळवणूक करायची आहे, आदिवासी शेतकऱ्यांचे हाल करायचे आहे, आदिवासी स समाजाला कुठंतरी हीन भावनेने बघण्याची त्यांची दृष्टी ही द्वारकाधीश कारखान्याची आम्हाला या निमित्ताने दिसून येत आहे. आम्ही पुनश्च त्यांना विनंती करतो की हा लवकरात लवकर आदिवासींचा कारखाना तुम्ही चालू करा. डी डी सी बँकेलाही पत्रव्यवहार केलं, त्यांनीही सांगितलं की आमच्या परवानगीशिवाय तुम्ही कोणालाही हा कारखाना तारण देऊ शकत नाही, आमच्या हात बांधले गेलेले आहे. कारण मागच्या संचालक मंडळाने शिरीषदादा असताना त्यांनी जवळजवळ बारा कोटी रुपये त्यांनी कर्ज घेतलेलं होतं आणि ते कर्ज अजून फेडलं नाही. तो कारखाना त्यांनी त्या ठिकाणी गहाण ठेवलेला आहे. त्याच्यामुळे परत दुसऱ्यांदा गहाण ठेवण्यासाठी ही शासनाची परवानगी लागते आणि शासन म्हणतं जोपर्यंत बँक म्हणते जोपर्यंत आमचं पुढचं कर्ज नील होत नाही तोपर्यंत तुम्हाला नीलचा दाखला मिळत नाही आणि तोपर्यंत तुम्ही दुसरं कर्ज घेऊ शकत नाही. तर अशा कुठंतरी याच्यामध्ये आमचा शेतकरी बांधवला हे अडवलं जात आहे. तर आमची पुनश्च विनंती आहे की आपण सर्वांनी एकत्रितरित्या सामूहिकरित्या येऊन हा कारखाना चालवला गेला पाहिजे. जे जे पत्रव्यवहार आहे ते सगळं पत्रव्यवहार आम्ही केलेले आहेत, ते प्रसारमाध्यमाच्या याच्यातनं आम्ही आपल्याला देत आहोत, आपण तेही प्रसिद्ध करू शकता. कुठंही संचालक मंडळ चुकलेलं नाही. त्यांनी पुण्याला बोलवलं, पुण्याला गेलो, त्यांनी द्वारकाधीश कारखान्यावर बोलवलं, द्वारकाधीश कारखान्यावर गेलो, त्यांनी साखरीला बोलवलं, त्यांच्या साखरीच्या घरी गेलो, जिथं जिथं त्यांनी बोलवलं तिथं तिथं आम्ही गेलो. पण आमचे जेवढे प्रयत्न होते ते सर्व नाकाम झाले आणि शेवटी नाईलाजास्तव आम्हाला या ठिकाणी येऊन बसण्यासाठी भाग पडलं. म्हणून प्रशासनाला आमची विनंती आहे की प्रशासनाने याच्यामध्ये मध्यस्थी करून हा आदिवासींचा कारखाना चालू झाला पाहिजे. आणि जर त्यांनी जर कारखाना चालू केला नाही तर या नवापूर तालुक्यामध्ये जिथं जिथं द्वारकाधीश कारखान्याचे गट ऑफिस आहेत सगळ्या ठिकाणी आम्ही कुलूप लावू आणि एक टिपरीसुद्धा आदिवासी क्षेत्रातली ही द्वारकाधीश कारखान्याला जाऊ देणार नाही. ही आमची शेवटची टोकाची भूमिका राहील. पुनश्च आपल्या प्रसारमाध्यमाच्या याच्यातनं त्यांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर हा कारखाना चालवण्यासाठी सहकार्य करावं, एवढीच आमची विनंती. जेवढीही स संचालक मंडळाची मदत किंवा जीही त्यांना सहकार्य लागेल ते शंभर टक्के सहकार्य करण्याची जबाबदारी ही आमच्या संचालक मंडळाची आहे आणि भविष्यात राहणार. बिचारे आज आमचे कर्मचारी उपासमारीची वेळ आली आहे, अर्ध्यावर त्यांचा पगार झालेला आहे, कर्मचाऱ्यांना सुद्धा पगार नाही, त्यांचे मुलांचे शिक्षणाची फी भरण्यासाठी त्यांच्याकडं पैसा नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आम्हा आमची जी हेळसांड होत आहेत ती तुम्ही थांबवली गेली पाहिजे. मागच्या वेळेससुद्धा कारखान्याच्या हा आदिवासींचा ऊस हा कुठंतरी आम्हाला गुराळ्याला कमी भावामध्ये न्यायला जास्त द्यावा लागला, पण यावेळेस आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही आदिवासींची ही हाल अपेष्टा थांबवा आणि आदिवासींना जर खरंच तुम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करत असणार तर हा आदिवासी तुम्ही कारखाना चालवा. आणि जर तुमच्याकडनं जर कारखाना चालवायची क्षमता नसेल, तुमची कुवत नसेल, तर तुम्ही तसं आम्हाला लेख आम्ही हा कारखाना चालवण्यासाठी असमर्थ आहोत, तर हा आदिवासी माणूस पुढे येईल आणि हा आमचा कारखाना आम्ही शंभर टक्के चालू करू हे संचालक मंडळाच्या वतीने सांगतो. कारण हा आदिवासींचा कारखाना आहे, हा आमचा कारखाना आहे, हा नाईक साहेबांनी माणिकराव दादांनी उभा केलेला कारखाना आहे आणि तो शंभर टक्के राहील. आम्ही तो भविष्यामध्ये अजून पुढे नेण्याचा आमचा प्रयत्न राहील, पण कुठंतरी हा द्वारकाधीश त्याचा कारखाना मोठा करण्यासाठी आमचा कारखाना बंद ठेवत आहे. तर हे निमित्ताने सांगतो, पुनश्च आपल्या प्रसारमाध्यमाच्या याच्यातनं त्यांना आम्ही नम्रपणे विनंती करतो की आदिवासींचा कारखाना लवकरच चालू करावा, एवढंच या प्रसारमाध्यमाच्या याच्यातनं विनंती करतो. धन्यवाद. जय आदिवासी.
भिमज्योत न्यूज संचालक सुनील भीमराव वाघ, नवापूर.